नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज नवीन कॉपर गोल्डमध्ये मंगळसूत्र पोस्ट केलेत. क्वालिटी बेस्ट आहे, प्राईस मस्त आहे, कमी प्राईस आहे. प्रत्येक जी मंगळसूत्राची डिझाईन आहे ती तुम्हाला प्रॉपरली बघायला मिळेल. आणि बघू शकता फर्स्टवालं मंगळसूत्र खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मी डिझाईन पोस्ट केल्यात, वेगवेगळे पेंडंटचे, त्याच्यामुळे ना फास्ट बुकिंग टाकायची आवडली असेल तर. आणि आपलं डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे, तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ पाठवला जाईल. आणि तर पटकन बुकिंग टाकायची आहे, कारण का सोल्ड आउट होतात, पटकन मिळत नाहीत. या आठ दिवसामध्ये मिळून जातील. मस्त क्वालिटी आहे, प्राईस मस्त आहे आणि छान छान डिझाईन मी पोस्ट केल्यात. आणि ऑनलाईन पेमेंट असणार आहे, गुगल पे किंवा फोनपेने पेमेंट करायचं आहे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती सगळी डिटेल्स पाठवली जाईल. आवडला असेल त्या मंगळसूत्राचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला बुकिंग टाकायची आहे. वेगवेगळ्या ब्रँडचे jwellry आहेत आणि फ्री शिपिंग असणार आहे. आउट ऑफ महाराष्ट्र फक्त तीस रुपये शिपिंग चार्जेस लागणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगमध्ये हे सगळे मंगळसूत्र येणार आहेत. त्याच्यामुळे फास्ट फास्ट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग टाका. आता प्रत्येक ज्वेलरीची किंवा प्रत्येक एम एसची डिझाईन तुम्ही बघू शकता. मी ती मेन्शन नाही केलेली आहे म्हणजे व्हॉइसमध्ये, पण तुम्हाला डिटेल्स व्हिडिओमध्ये दिसतंय, त्याच्यामुळे मी नाही केली आहे. जर फोटो असता तर मी मेन्शन केली असती. त्याच्यामुळे सुंदरच येणार आहेत. आणि तुम्हाला आणखीन असंच व्हिडिओ बघायचे असतील ना, म्हणजे तुम्हाला ह्याच ज्वेलरीचे प्रॉपरली तुमच्या व्हॉट्सअपवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण मिळून जातील. आपला रिसेल ग्रुप आहे, डायरेक्ट वेंडर आहेत आपले सगळे ब्रँड. तर मी रिसेल ग्रुपची पण लिंक शेअर करते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जॉईन होऊ शकता. आपला इंस्टाग्राम पेज आहे Anvee collection, तिथे पण तुम्ही फॉलो करून ठेवा. तिथे छान छान साड्यांचे, ज्वेलरीचे व्हिडिओ पोस्ट होत असतात. तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती बुकिंग टाका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज तुम्हाला कोणते कोणते jwellry पाहिजेत ना त्याचे कमेंट्समध्ये मेसेज करा, मी तसे व्हिडिओ टाकत जाईन. आणि thank you video बघितल्याबद्दल.